खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी महिला काँग्रेस आयोजित भव्य नारी निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं महिलांच्या प्रमुख या नात्याने रुपाली चाकणकरनी जो पुढाकार घेतला आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रचंड संख्येने माझ्या महिला इथं उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी आपल्या तमाम महिलांचं इथं असणाऱ्या, वर तिथं बसलेल्या, तिथं बसलेल्या, बाहेर असणाऱ्या, आणखीन कुठं असणाऱ्या सगळ्या महिलांचं स्वागत करतो. मी रुपालीला तसंच सुरेखाताई ठाकरे असतील, राजलक्ष्मी भोसले असतील, आभाताई पांडे असतील, आमच्या वैशाली नागवडे असतील, भावना नखाते, प्रेरणा बलकवडे, पूजा कदम निकम, सगळ्याच महिलांची मी नावं घेत नाही, परंतु 10 जूनला शिवाजी पार्कला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झालेला दिवस मला आठवतोय. प्रमुख या नात्याने भुजबळ साहेब, समीर सगळेजण इथं आहेत आणि तेव्हापासून आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही सगळेजण काम करतोय, तुम्ही काम करताय, परंतु असा उत्साह आणि एवढ्या प्रचंड संख्येने महिला उपस्थित राहिलेल्या आणि वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आमचं स्वागत करत असताना कोण काय घालत होतं, कोण काय घालत होतं, सुनील तटकरे सांगत होते, दादा चिडू नका, गप्प बसा, दादा गप्प बसा. त्याला वाटलं ही बाबा चिडला की जाईल निघून, परंतु मी माझ्या आया बहिणींचं ज्या प्रेमाने, ज्या उत्साहाने ते सगळे येत होते, स्वागत करत होते, माझा आदिवासी भाग असेल, माझा धुळे नंदुरबारचा असेल, माझा विदर्भातला असेल, माझ्या कोकणातल्या महिला असतील, माझ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या असतील, माझ्या मराठवाड्यातल्या असतील, सगळ्याच भागातल्या महिला आणि प्रचंड उत्साह, त्याच्यात अवधूतने ज्या पद्धतीनं गाणं गीत इथं आपल्या सगळ्यांच्या करता सादर केलं, त्याच्यातून तर अजून उत्साह द्विगुणित झाला आणि सगळ्यांच्या अंगामध्ये एक चैतन्य आलं, एक जोश आला आणि त्याच्यातून कशा पद्धतीनं आपण पुढे गेलं पाहिजे. एकंदरीतच हे सगळं काम करत असताना महिलांचा मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. मला आठवतंय, भुजबळ साहेबांना पण आठवत असेल, आम्ही ज्यावेळेस महिलांचं बिल पास केलं, रात्री 2-3 वाजेपर्यंत सभागृहामध्ये थांबलो होतो आणि 3 वाजता बिल पास झालं.
आणि मग आपल्याला 33% महिला मिळाल्या. 92च्या साली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये आम्हाला वेगवेगळ्या घरात जावं लागायचं. अहो इथं आता महिला आरक्षण पडलंय, आम्हाला तुमच्या घरातली महिला द्या. पुरुष मंडळी म्हणायची नाही नाही आम्हालाच तिकीट पाहिजे, तिला नाही द्यायचं. परंतु आता 50% पेक्षा जास्त म्हणजे 221 जागा असतील तर त्याच्यामध्ये जवळपास 111 माझ्या महिला असतात आणि 110 पुरुष असतात. ही आज परिस्थिती आहे आणि उत्तम पद्धतीनं काम करतात. महापौर म्हणून, नगराध्यक्ष म्हणून, पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषद सुरेखाताई इथं बसल्यात, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी उत्तम काम केलं. अनेक महिलांना कामाची संधी दिल्यानंतर ते चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीनं महिला किंबहुना काकणभर सरसच काम करत असताना दिसतात. मी कुठेतरी एकटी पडलेली आहे, मला कुणी विचारत नाहीये, मला कुणी त्या ठिकाणी चांगलं सुचवत नाहीये, अशा प्रकारची भावना अजिबात मनामध्ये आणू नका आणि हलका कानाचा अजिबात राहू नका. अगं तुझ्याबद्दल ही काल अशी अशी म्हणत होती, असल्यावर तर अजिबात विश्वास ठेवू नका. तिला म्हणा काय म्हणत होती ना माझं, मी आणि ती बघून घेईल, तू गप्प बस, असं सांगा. निम्म काम आपलं होतंय. हे मला तुम्हाला अतिशय मनापासून सांगायचंय. मला तुमच्याबद्दल खूप आदर आहे, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका, पण कुठेही हलक्या कानाचं राहू नका. आणि आपले पदाधिकारी ज्यावेळेस लोकांच्या मध्ये मिसळतील, महिलांच्या मध्ये मिसळतील, त्यावेळेस ह्या महिला योग्य पद्धतीनं काम करतात असा विश्वास ज्या आपल्याशी निगडीत नाही अशांना वाटला पाहिजे. तिथं कुठेही आपली पक्षाची बदनामी होता कामा नये. तुम्ही पदाधिकारी म्हणून तुमची बदनामी होता कामा नये, त्याचबरोबर पक्षाची पण बदनामी होता कामा नये. त्याच्यामुळे फार आपल्याला समजून उमजून त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.